Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महात्मा फुले चौकात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त भगवान बाबा मित्र मंडळाच्या वतीने अभिवादन. लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड येथे महात्मा फुले चौकात भगवान बाबा मित्र मंडळाच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन भाऊ जगताप, संतोषजी ढाकणे, नगरसेवक प्रकाश भागानगरे, दिलीप दहिफळे सर, कैलास ढवळे सर, बाली बांगरे, दादासाहेब पांडुळे, गोल्हार सर, वैभव ढाकणे, रवी मामा रासकर, विकास दहिफळे, रोहित दहिफळे, विशाल शेकडे, सोमनाथ वनवे, अक्षय गीते, अवी बटुळे, योगेश डोंगरे, योगेश फुंदे, सागर बडे, अमोल घुगे, बंटी खेडकर, श्रीराम आव्हाड, आकाश गीते, अंबादास घुले तसेच भगवान बाबा मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुंडे साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य वंचित, पीडित व सर्वसामान्य वर्गासाठी खर्ची घातलं. अनेक दुर्लक्षित घटकांना, कार्यकर्त्यांना प्रवाहात आणलं. मुंडे साहेबांचे योगदान सदैव आमच्या स्मरणात राहील, असं प्रतिपादन संतोष ढाकणे यांनी व्यक्त केलं.
आज महात्मा फुले चौक या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संतोषरावजी ढाकणे, रोहित दहिफळे व त्यांचे सर्वच सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अभिवादनाचा या ठिकाणी कार्यक्रम केला. अभिवादनाचा कार्यक्रम केल्यानंतर त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि गोपीनाथजी मुंडे साहेबांनी ज्याप्रमाणे या समाजातील गोरगरिबांसाठी, कष्टकरी घटकांसाठी जे काम केलं, तर त्यांचे हे विचार येणाऱ्या काळात पुढे नेण्याचा संकल्पसुद्धा या सर्व युवक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज केलेला आहे. या ठिकाणी मी जयंतीनिमित्त त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जय भगवान.
आज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने आपले आमचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या <clears throat> मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या त्यांचे बंधू सचिन भैया यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केलेला आहे. तर या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, संतोषजी ढाकणे, रोहित दहिफळे आणि आमचे सर्व समाज बांधव आणि सर्व मुंडे साहेबावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांनी त्यांना अभिवादन केलंय आणि असा लोकनेता होणे नाही. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.